नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर काही दिवसांपूर्वी आपल्या चॅनलवर माझी होशील का ही कथा स्टार्ट झाली होती, पण नंतर काही कारणामुळे त्याला बंद करावं लागलं होतं आणि आता मी ती कथा परत घेऊन येत आहे. चला तर कथेला सुरुवात करूया. माझी होशील का? अवंती आणि कबीरची गोड लव्ह स्टोरी. मॉम, मला हा रस्ताच आवडला नाही, मुलगी काय आवडणार? मुलाचा मोठा भाऊ अमित थोडा वैतागून म्हणाला. मुलगी तुझ्या भावाला बघायची आहे, मुलाचे वडील केशव हलके हसत हातातील फाईल बंद करत म्हणाले. अरे बाळा, रस्ता बघून आता लग्न करणार का? तुझं तोंड जरा गप्प ठेव. मुलाची आई अनुराधा अमितला इशारा करत म्हणाल्या. तुम्हाला फक्त माझ्या माहेरच्यांना नाव ठेवायचं असते. मुलीला पाहिलं नाही आणि लगेच बोलून मोकळे झाले. माझे मामा ह्या गावचे सरपंच आहे, माहिती आहे ना? अमितची बायको हेमा त्याला रागाने बघत म्हणाली. अगं तुझ्या माहेरच्यांना नाव नाही ठेवले गं, ह्या रस्त्याला नाव ठेवले. जाईपर्यंत हाडाचा चुरा होऊ नये मग झाले. मुलगी राहील बाजूला आणि आपल्याला हॉस्पिटलची गरज पडेल. अमित हसत म्हणाला तसं हेमा खुन्नस देत बघू लागली. त्याने तिच्यापुढे हात जोडत हसून बाहेर पाहिलं. रस्ता कच्चा आणि पाऊस पडल्याने सगळीकडे चिखल झाला होता. हळूहळू रस्ता काढत ड्रायव्हर गाडी चालवत होता. एकदाचे ते त्या गावात पोहोचले. मॉम, तुझा सुपुत्र येत आहे ना? मुलगी त्याला पसंत करायची आहे. त्याच्यासाठी मी माझं काम सोडून आलो आहे. नाहीतर तिथे पोहोचल्यावर समजायचं साहेब गायब. अमित AC बंद करून विंडो ओपन करत म्हणाला. ताज्या हवेने अजून मन प्रसन्न झाले होते. हो रे, आपल्या मागेच निघाला होता. त्याला फोन लावून बघ कुठपर्यंत आला आहे. अनुराधा एक नजर मागे बघत म्हणाल्या. अमितने फोन लावला. 3-4 रिंगवर त्याने कॉल रिसीव्ह केला. हॅलो. त्याचा शांत पण तितकाच जरब असलेला आवाज बाहेर आला. साहेब, निघाला का नाही? मुलगी तुला बघायला चाललो आहोत, हे लक्षात आहे ना? हसत म्हणाला तसं त्याच्या डाळिंबी जाडसर ओठांवर गोड छोटंसं हसू आलं. दादा तुमच्या मागेच आहे. त्याने थोडी मान लेफ्ट राईट हलवली आणि म्हणाला. तुझी मीटिंग झाली असेल तर जरा त्या लॅपटॉपमधून डोकं बाजूला काढ आणि बाहेरचं वातावरण फील कर. सारखं सारखं आपल्याला गावात यायचा चान्स मिळत नाही. अमित बाहेरचं वातावरण अनुभवत म्हणाला. दादा, तो बोलला. हां, आपण फक्त वहिनीसाठी आलो आहोत हे विसरू नको. तो ओठांवरचं गोड हसू कायम ठेवत म्हणाला. हो रे बाबा, काळजी करू नको. माझ्यावर सगळं सोडून दे. अमित हळू आवाजात हसत म्हणाला. त्याने गालात हसत फोन बंद करत ड्रायव्हरला AC बंद करायचा इशारा केला आणि विंडो ओपन केली. दुपारचे 12 वाजत आले होते. पावसामुळे गार वारा, आजूबाजूचं शेत, खळखळ पाण्याने वाहणारा ओढा. पाऊस पडल्याने चहूबाजूला हिरवळ पसरलेली होती. शेळ्या मेंढ्या गवत खात इकडून तिकडून फिरत होते. लहान मुलं टवाळक्या करत शाळेला जात होते. वातावरण अगदी प्रसन्न वाटत होतं. शहरातील वातावरणात जी मजा नाही ती गावातल्या वातावरणात होती. त्याने दीर्घ श्वास घेत डोळे बंद करून बाहेरची ताजी हवा श्वासात भरून घेतली.
अरे लवकर लवकर हात चालवा. थोडी पण धूळ दिसली नाही पाहिजे. पाहुणे गावात आले आहे. अर्ध्या तासात येतील. हेमाची आई सुरेखा तिच्या गळ्यातला नेकलेस नीट करत ओरडत म्हणाली. सुरखे, कायबी काळजी करू नगं. पाहुण्यांच्या खातिरदारीमध्ये थोडीशीसुद्धा कमी राहणार नाही. मुलीचे वडील बळवंतराव मिशीवर ताव मारत म्हणाले. होय रं आबा, आपल्याकडे कशाची कमी आहे? ते जसे खानदानी श्रीमंत तसेच आपण आहोतच की. आणि पाहुण्यासमोर जरा सुरेखा म्हणा. सुरेखा नाक मुरडत हसत म्हणाली. होय गं माझी लाडाची बाय. बळवंत हसत म्हणाले. ओ वंस, एकदा तायडीला बघा की, आवरलं का बघा तिचं. मुलीची आई मीरा डोक्यावरचा पदर सावरत म्हणाली. चला. सुरेखा तिचा तोरा कायम ठेवत रूमकडे निघाली. ताई, ह्या बांगड्या घाल, छान आहेत. मुलीची मावसबहीण खुश होत म्हणाली. अरे देवा, वहिनी ही कसली साडी? सुरेखा रूममध्ये येत मुलीच्या अंगावरची साडी बघत चिडून म्हणाली. वंस, आवं बनारसी शालू हाय. मीरा हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली. घरात त्यांच्यापेक्षा सुरेखाचं जास्त चालत होतं. कर्म माझं. माझ्या मुलीची इज्जत घालवायला बसला. नाजूक काठ असलेली सिल्कची फॅन्सी साडी घाला. दरवेळी मी एवढ्या छान छान साड्या आणते, ते कपाटात पूजा करून ह्या भडक भडक साड्या वापरा. शेवटपर्यंत गावठी विचार बदलू नका. सुरेखा बडबड करतच होती. त्या मुलीने नजर वर करून सुरेखाकडे रोखून पाहिलं. ए सुरखे, बाहेर ये, पाहुणे आलेत. बळवंतजी जोरात ओरडले तसं सुरेखा चेहऱ्यावर हसू आणत मिररमध्ये पटकन आपला चेहरा बघत बाहेर आल्या. वहिनी, लवकर आवरा. मुलीला जरा चांगलं शिकवा, नाही तर माझी इज्जत कमी झाली ना बघा. सुरेखा एक कटाक्ष तिच्यावर टाकून मीराला बोलून बाहेर निघून गेली. अगं ए, आत्या आहे ना तुझी, अशी काय बघते? चल जाऊ दे, दुसरी साडी नेस. मीरा कपाळ बडवत चिडून म्हणाली. हो, आत्या आहे म्हणून तोंडाला आवर घातला. फक्त पाहुणे जाऊ दे, मग बघते तिच्याकडे आणि तुमच्याकडे. आता तर मी ह्याच साडीमध्ये समोर जाणार. तिने बोलत रागातच पाय आपटत मागच्या दरवाजाने बाहेर जाऊन उभी राहिली. हे भगवंता, या आगीला थोडी अक्कल दे. पाहुणं गेल्यावर काय करते कुणास ठाऊक. मीरा परमेश्वराला हात जोडत बडबड करतच बाहेर निघून गेली. कारण तिची मुलगी तर आता साडी बदलणार नाही हे तर काळ्या दगडावरची रेष होती. म्हणून तिला समजवण्याचा प्रयत्न करणं सोडून दिलं. मोठ्या टोलेजंग वाड्यासमोर त्याची मर्सडीज उभी राहिली. अमित, केशव, अनुराधा, हेमा गाडीतून उतरले. केशव डोळे भरून त्या वाड्याला बघू लागले. खूपच सुंदर वाडा दिसत होता. त्यांचे आयुष्य शहरात गेल्यामुळे गावाकडच्या गोष्टी त्यांनी खूप मिस केल्या होत्या. आता पैसा भरपूर होता, पण आता जो वाडा ते बांधतील तो जुन्या वाड्यासारखा होणार नाही म्हणून त्यांनी कधी तसा प्रयत्न केला नाही. जुन्या वाड्यात जुन्या माणसांनी रचलेल्या प्रेमळ विटा होत्या. त्याची सर आता येणार नव्हती. या या केशवजी. हेमाचे वडील आनंद पुढे येत म्हणाले.
केशव पुढे येत खुश होत गळाभेट करतात. जेव्हा सुरेखा आणि आनंद यांनी त्यांच्या नात्यातील मुलगी सांगितली तेव्हा त्यांना मनापासून आनंद झाला होता. कारण आनंद आणि केशव बिझनेस पार्टनर होते आणि त्यात हेमा आणि अमित त्यांचं लग्न लव्ह कम अरेंज या पद्धतीने झालं होतं. पण जेव्हा खेड्यातील मुलगी आहे तेव्हा सगळेजण विचारात पडले होते. पण मुलीचं शिक्षण चांगलं, त्यात दिसायला देखणी. अनुराधा यांना खूप आवडली होती. त्यासुद्धा शेजारच्या गावातल्या असल्यामुळे मन सारखंच एकदा बघून यायला काय हरकत आहे असं वाटत होतं. हेमाने सुद्धा खूप फोर्स केला म्हणून त्यांना कोणालाच नाही म्हणता आलं नाही. त्यांच्या मानपानासाठी यायचा विचार केला. आवडली नाही तरी गाव चक्कर होऊन जाईल एक असंही मन. आनंद यांनी बळवंत यांची ओळख करून दिली. बळवंत यांनी त्यांचं आदरातिथ्य स्वागत करत आपल्या वाड्यात घेऊन आले. दगडी बांधकाम असलेला तो मोठा वाडा बघून मन प्रसन्न झाले होते. खूप मोठे अंगण होते. तिथे फळांची फुलांची मोठमोठी झाडे लावली होती. वाड्याला मोठा लाकडी दरवाजा. समोर आत छोटं चौकोनी अंगण होतं. मध्यभागी तुळसी वृंदावन. त्याच्या बाजूने बसण्यासाठी जुन्या पद्धतीच्या लाकडी सोफा खुर्च्या मांडल्या होत्या. आज तो गाद्याने सजवला होता. ती जागा बघूनच मन प्रसन्न झालं होतं. अमित सुद्धा सगळं वातावरण फील करून मनातून खुश झाला होता. डाक्टर जावई या ना, बळवंतजी अमितला बघत म्हणाले. तो गालात हसून जवळ जाऊन बसला. मीरासोबत एक बाई आली आणि दोघी सगळ्यांना पाणी देऊ लागल्या. तांब्याच्या ग्लासमधलं पाणी पिऊन मन तृप्त झाले, केशव पाण्याचा ग्लास बाजूला ठेवत म्हणाले. मीरा आणि सुरेखा एकमेकांकडे बघून गालात हसल्या. सगळ्यांच्या इकडच्या तिकडच्या गप्पा चालू झाल्या. हेमाच्या लग्नात भेटले होते, त्यानंतर आत्ता सगळे जवळून भेटत होते. हेमा अमितला डोळ्याने फोन कर म्हणून खुणावत होती. त्याने नकारार्थी मान हलवली आणि फोन करत बाहेर आला. कुठे आहेस? गावातच आला ना? अमित इकडे तिकडे बघत म्हणाला. हो रे दादा, तू जे लोकेशन सेंड केलं तिथेच आहे. तो एकदा फोनकडे बघत पुन्हा इकडे तिकडे बघू लागला. तसं अमितची नजर त्याच्यावर पडली. कबीर! अमितने त्याच्याकडे बघत हाक मारली. कबीर आवाजाच्या दिशेने वळला. अमितने त्याला हात केला. त्याने मंद स्मित करत अंगातला ब्लेझर काढून गाडीत ठेवत ग्लासमध्ये बघत केसांमधून अलगद हात फिरवून अमितच्या दिशेने निघाला. हे आपल्या कहाणीचे हिरो कबीर दीक्षित. दिसायला अगदीच हिरोसारखा. म्हणजे स्वप्नाच्या दुनियेतून आला आहे ना? उंचपुरा, गोरा वर्ण, दिसायला एकदम डॅशिंग. चेहऱ्यावर कॉन्फिडन्स आणि एका मंद स्मितमुळे गालावर एक हलका खड्डा पडत होता. जिममध्ये कमवलेला पिळदार शरीरयष्टी. आजूबाजूचे बारकाईने निरीक्षण करत दोन्ही हात पॅन्टच्या खिशात घालून चालत होता. त्याच्या चालण्यात एक प्रकारचा रुबाब दिसत होता. व्हाईट कलरचा फॉर्मल शर्ट, त्याखाली ग्रे कलरची फॉर्मल पॅन्ट, ब्लॅक कलरचे शूज, हातात ब्रँडेड वॉच, शर्टच्या बाह्या कोपऱ्यापर्यंत फोल्ड केल्यामुळे हाताच्या नसा उभारून दिसून येत होत्या. आभाळातून थोडे जे सूर्यकिरण डोकावून जात होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर पडल्यावर एक वेगळीच चमक दिसून येत होती. तो अमित शेजारी उभा राहून कोपऱ्यावरचे स्लीव्ज खाली घेत त्या वाड्याला निरखून बघू लागला. सिरियसली दादा, माझ्या पर्सनॅलिटीला सूट होईल अशी तरी मुलगी बघायला यायचं ना?
बोलताना कबीरच्या कपाळावर एक हलकी आठी पडली होती. आयुष्यात पहिली मुलगी बघायला तो जात होता आणि बघून बघून गावातली पहिली बघत होता. त्यामुळे मनातून बिलकुल इच्छा नव्हती. अरे लगेच बाशिंग बांधणार नाहीये आपण. फक्त इथे चुलीवरचं जेवण जेवायला आलो असं समज आणि विसरून जा. अमित त्याच्या गळ्यातील टाय काढत म्हणाला. कबीरने डोळे गोल फिरवले. यासाठीच तुला लव्ह मॅरेज कर म्हणतोय. पण तुझ्या डिमांड एवढ्या आहेत की कुठली मुलगीसुद्धा तुला पसंत पडत नाहीये. अमित नकारार्थी मान हलवत म्हणाला. लव्ह मॅरेज तू करून पाहिलं ना, काय भेटलं? वहिनी म्हणेल तिथे निघायचं. कबीर त्याला चिडवत म्हणाला. हो रे बेटा, एकदा तुझं लग्न होऊ दे मग बघू तू किती तुझ्या बायकोचं ऐकतो. आता चला. अमित त्याला लूक देत पुढे निघून गेला. कबीर गालात हसत हळूहळू पावलं टाकत पुढे जाऊ लागला. नकळतपणे हृदयाची धडधड वाढली होती. त्याने डोळे ताठ करून दीर्घ श्वास घेतला आणि आत निघून गेला. अमित मोठ्या टोलेजंग दरवाजातून आत आला आणि बाजूला पायातले शूज काढून पुढे गेला. कबीरनेसुद्धा त्याचे शूज काढले आणि आत आला. ये कबीर बाळा. आनंद एक हात पुढे करत म्हणाले. कबीर गालात हसत त्यांच्या शेजारी जाऊन बसला. बळवंत खुश होत एकटक कबीरला बघत होते. मीराने त्याला पाण्याचा ग्लास दिला. त्याने ग्लास हातात धरला. तिरक्या नजरेनं का असेना तो पूर्ण अंगणाचे निरीक्षण करत होता. प्रसन्न आणि शांत वाटत होते. ती जागा मनाला खूप भावली होती. शहरात ब्रँडेड वेगवेगळ्या कंपनीचे रूम फ्रेशनर त्या तुळशीतल्या मातीत रुतलेल्या धूप अगरबत्तीच्या सुवासापुढे फिके होते. मंद सुगंध. त्या एका कोपऱ्यात मोगऱ्याचे झाड होते. पांढऱ्या मोगऱ्याच्या फुलांनी त्याची हिरवी पानं पूर्ण झाकून गेली होती. त्याचा सुगंध पूर्ण त्या अंगणात पसरला होता. खाली शहाबादी फरशीचा थंडावा त्याच्या सॉक्स घातलेल्या पायाला होत होता. तांब्याच्या ग्लासमधले पाणी पोटात गेले तर पोट गार झाले होते. प्रवासाचा शीण क्षणात गायब झाला होता. इतकं प्रसन्नमय वातावरण अनुभवत होता. शहराच्या दगदगीच्या जीवनात अशी शांतता आहे का? हा प्रश्न लगेच मनात येऊन गेला. एखाद्या सिनेमातलं नट दिसायलंय पोरगं. बळवंतजी खुश होत गडगडाटी हसत म्हणाले. त्याला बघूनच ते खूप उत्साहित झाले होते. मनात तर कारंजे फुलत होते. यांनी आपल्या मुलीला पसंत केली तर आपल्या मुलीचं भाग्यच उजळेल. खेडेगावात काय भविष्य आहे, जे काय आहे ते शहरात आहे अशा मताचे ते होते. आपल्या बहिणीचं कसं चांगलं झालं तसंच आपल्या लेकीचंही चांगलं होईल. बळवंत याच्या बोलण्याने सगळेजण हसू लागले. कबीर त्यांच्याकडे बघून ऑकवर्ड स्माईल देत पाण्याचा घोट पिऊन ग्लास चेअरच्या बाजूला ठेवला. वातावरण तर आवडलं होतं पण. थोडाफार इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. आनंद यांनी कबीरबद्दल सगळी माहिती सांगितली होती. त्यामुळे त्यांचे कुठलेच प्रश्न नव्हते. त्यात काय प्रश्न विचारायचा हाच त्यांना मोठा प्रश्न होता. मोठी माणसं होती म्हणजे पैसा काय त्यांच्याकडेसुद्धा होता पण त्याचं वातावरण वेगळं होतं. आपल्या बोलण्याचा त्यांना राग वगैरे आला तर हा विचार करून बळवंतराव यांनी काहीच प्रश्न विचारला नव्हता. आनंद ह्यांच्यावर विश्वास होता. हेमासुद्धा सुखात नांदत होती. पहिले जेवण करायचं का? तसंही सगळ्यांची जेवणाची वेळ झाली आहे. सुरेखा मीराकडे बघत म्हणाली. तसं अमितच्या डोळ्यात चमक आली. कधी एकदा त्याला चुलीवरची भाकरी खाऊ असं झालं होतं. गावाकडच्या खाण्याची मजाच वेगळी असते.
सुरेखा, आत्ताच आलोय. पहिले मुलगी बघायचा कार्यक्रम करू. अनुराधा खुश होत म्हणाली. कधी मुलगी बघू असं झालं होतं. ए बाबा, जेवण करून तुझा निर्णय सांग. अमित हळूच त्याला ऐकू जाईल अशा आवाजात कबीरला म्हणाला. दादा, या जन्मात तरी तुला गावाकडचं जेवण मिळणार नाही असं मला वाटत आहे. कबीर त्याचा चेहरा बघून गालातल्या गालात हसत हळू आवाजात म्हणाला. तसा अमित मान फिरवून बारीक डोळे करून कबीरकडे बघू लागला. सुरेखाने मीराकडे पाहिलं तशी मीरा मान हलवत लगबगीने आतल्या रूमकडे निघाली. ती बाहेर कठड्यावर बसली होती. अगं ए तायडे, चल लवकर. अन तो पदर डोक्यावर घे आणि जास्त तोंड वाजवू नकोस. ते जे विचारतील त्याचे उत्तर दे. जास्त स्वतःच्या मनाचं बोलायची कायबी गरज नाही. मीरा तिला दम भरत म्हणाली तसं ती डोळे बारीक करून बघायला लागली. अरे माझी माय, जरा गोड तोंड ठेव. पहिल्यांदा मुलगा बघायला आलाय. लाजणं तर नाहीच, निस्तं राग नाकावर टिचून आहे. चल आता पटदिशी. मीरा तिचा हात धरत म्हणाला. ती दोन भुवया जुळवून खाली बघत मागे मागे निघाली. मीरा तिला रूमच्या बाहेर घेऊन आली तशी तिने लगेच पायाची गती मंदावली आणि नजर खाली घेत डोक्यावरचा पदर सावरत हळूहळू चालू लागली. सगळ्यांची नजर तिच्यावर पडली. कबीरच्या पाठमोरी ती होती म्हणून त्याला अजून तिचा चेहरा दिसला नव्हता. अंगण थोडंसं खाली होतं आणि वरचा व्हरांडा थोडासा वर असल्यामुळे चार पायऱ्या होत्या. ती त्या चार पायऱ्या हळूहळू उतरत येऊ लागली. आत्तापर्यंत चेहऱ्यावर राग होता तसा पाहुणे बघून क्षणात तिच्या चेहऱ्यावरचा राग जाताच लज्जास्पद भीती तिच्या चेहऱ्यावर उमटलेली होती. राग तर तिच्या घरच्यांचा आला होता म्हणून ती तो राग फक्त तिच्या घरच्यांवर काढत होती. पाहुण्यांसमोर नीट वागायची सवय होती. हेमा, सुरेखा, अनुराधा एकटक तिला बघू लागल्या. तिच्या साडीचा कलर बघून अनुराधाचा चेहरा थोडासा उतरलेला होता. दिसायला सुंदरच होती, फक्त राहणीमान गावाकडचं लगेच दिसून येत होतं. पण पुन्हा त्यांना त्यांचे दिवस आठवले अन ओठांवर हसू आले. त्याही अशाच होत्या. जसं लग्न करून शहरात गेल्या तसं त्यांचं राहणीमान बदलून गेलं. आता त्यांच्याकडे बघून वाटतसुद्धा नव्हते त्या कधी रानात खुरपत होत्या. केशवसुद्धा तिला निरखून बघू लागले. चेहऱ्यावरती शांत स्वभाव, नजर खाली अन कपाळावर स्मक्ष आठी बघून ते गालात हसले. हेमा आणि सुरेखा एकमेकांकडे रागाने बघू लागल्या. पण सगळ्यांसोबत आत्ता त्यांना काहीच रिॲक्ट करता येत नव्हतं. मीरा आणि बळवंत आपल्या लेकीला डोळे भरून बघू लागले. सगळ्या आईबापाला आपली मुलगी कोहिनूरच वाटत असते तसं काहीसं त्यांच्या डोळ्यात दिसत होतं. सुरेखा लगेच पुढे आली आणि तिला एका हाताने आपल्या जवळ घेत चालू लागली. इथं बस. सुरेखा तिला कबीरच्या समोर असलेल्या खुर्चीवर बसवत म्हणाली. अमितची नजर तिच्यावर पडली तसं त्याने मनातच कपाळावर हात मारून घेतला. कुठे त्यांना हॉट आणि सेक्सी मुली बघायची सवय होती आणि इथे खेड्यातील मुलगी बघून डोकं सुन्न पडलं होतं.
कबीरची नजर अजून खालीच होती. ती आपल्यासमोरच बसलेली आहे ह्याची चाहूल त्याला लागली होती. त्यामुळे मनाची धडधड नकळतपणे वाढलेली होती. डोक्यात तर बघायची इच्छा नव्हती, पण मन हळूहळू नजर वर करून तिला बघण्याचा इशारा देत होतं. हार्टबीट फास्ट झाले होते. डोकं आणि मन ह्यात गुरफटलेला होता. जेव्हा अनुराधा त्याच्या मागे लागल्या होत्या की मुलीचा फोटो बघ, तिच्याबद्दल पूर्ण बायोडेटा आहे, चेक कर, तर त्याने एकदासुद्धा त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नव्हतं. कारण खेड्यातली मुलगी तर तो करणारच नाही ह्याच्यावर तो ठाम होता. फक्त हेमासाठी तो यायला तयार झाला होता. त्याची नजर हळूहळू वर होऊ लागली अन तिच्या पायावर पडली. गोऱ्या गोऱ्या पायावर गुलाबी कलरची नेलपेंट लावलेली होती. पायाचे अंगठे तिने घट्ट फरशीला आवळून धरले होते. पायाची बोटे तिच्या मनाची अवस्था दाखवून देत होते. त्याची नजर थोडी वर जात तिच्या साडीवर पडली. गडद हिरव्या कलरचा बनारसी शालू, त्यावर चमचम सोनेरी प्रिंट, काठ सोनेरी कलरची, डोळ्याला एकदम भडक दिसून येत होता. हातात सुद्धा हिरव्या बांगड्या भरल्या होत्या. त्यावरूनच तिला चॉईस हा प्रकार नाहीये हे लगेच त्याला जाणून आलं आणि त्याच्या कपाळाची शीर ताठ झाली. डोक्याने लगेच निर्णय घेतला. नाही नाही नाही. बघायचा पूर्ण त्याचा मूडच गेला. इतका वेळ मन नकळत एक्सायटेड झालं होतं ते आता नाराज होऊन गेलं होतं. नाव काय बाळा? अनुराधाने प्रेमाने हसून विचारलं. अवंती बळवंत भोसले. तिने तिच्या नाजूक पण कणखर आवाजात उत्तर दिलं. तिच्या आवाजाने त्याने दीर्घ श्वास घेत पूर्ण नजर वर करून तिच्यावर स्थिर केली अन तो एकटक तिलाच बघत राहिला. गोरागोमटा गोल उभाट चेहरा. नजर खाली असल्यामुळे तिच्या बदामी आकाराच्या झुपकेदार पापण्यांची सावली तिच्या डोळ्यांच्या खाली पडली होती. दोन्ही भुवयांच्या थोडं वर मधोमध लाल रंगाची टिकली, नाजूक चाफेकळी नाक, इंद्रधनुष्यासारखे नाजूक ओठ मिटलेले, त्यावर फिकट गुलाबी कलरची लिपस्टिक. केसांचा पुढे थोडा पफ करून मागून लूज वेणी घातली होती. त्यावर मोगऱ्याच्या फुलांचा गजरा माळला होता. डोक्यावरचा पदर खाली सरकला होता. त्यामुळे कानातले सोन्याचे झुमके, त्याचं लटकन हळूहळू डुलत होते. गळ्यात सोन्याचा नेकलेस, नाजूक बांधा. दिसायला खूपच रेखीव होती. मेकअपच्या नावावर फक्त पावडर आणि लिपस्टिक, तेही पुसटच लावले होते. Natural beauty. अजून डोळ्याचे दर्शन झाले नव्हते म्हणून डोळ्यात काजळ आहे की नाही याची त्याला कल्पना नव्हती. अगदी नक्षत्रासारखी दिसत होती. ही आहे आपल्या कथेची नायिका अवंती भोसले. दिसायला तर सुंदर होतीच, पण जीभ आणि स्वभाव मात्र कडक. सरपंचाची मुलगी असल्यामुळे पूर्ण गावात वट होता. सगळ्यांवर दादागिरी करण्यात माहीर होती. सगळं काही मनासारखंच व्हायला हवं. गावाबद्दल अभिमान आणि प्रेमसुद्धा तितकंच होतं. हुशार खूप होती. 12वीपर्यंत गावात शिक्षण होतं. त्यानंतरचं शिक्षण गावाच्या तालुक्यातच येऊन जाऊन केलं होतं. MSc पूर्ण करून आता वडिलांबरोबर गावाच्या समस्या सोडवण्याची सुद्धा कामे करायची. गावात नवनवीन सुविधा आणण्याचा प्रयत्न चालू होता. बाहेरच्या गोष्टी जास्त काही नाही, पण सगळ्या गरजेच्या सुविधा गावात असाव्या अशी मनात एक इच्छा होती. त्यासाठीच आता धडपड करत होती.
आपल्या समोर बसलेल्या मुलाची नजर आपल्यावरच आहे ही अवंतीच्या मनाला चाहूल लागत होती. त्यामुळे मनाची धडधड वाढत चालली होती. भीती, राग, लज्जा सगळ्याच भावना संमिश्र झाल्या होत्या. तिने झुपकेदार पापण्या अलगद उचलल्या, नजर स्थिर केली. त्याचवेळी दोघांची नजरानजर झाली. तिच्या त्या काळ्याभोर काजळाची नाजूक लकीर असलेल्या डोळ्यात तो एकटक बघत राहिला. तिचीही नजर त्याच्या डोळ्यात स्थिर झाली. आयुष्यात मुली खूप बघितल्या होत्या, पण लग्नासाठी मुलगी बघायला तर पहिल्यांदाच आला होता. तिचं असं आपल्या डोळ्यात थेट बघणं, त्याच्या हृदयाचे हार्टबीट्स कधी स्किप झाले त्याचं त्यालाच कळलं नाही. मनात एक वेगळीच चलबिचल होत होती. पण का होत आहे ह्याचं उत्तर त्याच्याकडे नव्हतं. तिच्या डोळ्यातल्या नाजूक शिरा हलक्या लाल दिसून येऊ लागल्या. भुवया जुळवून ती नाक हलकेच फुगवून त्याच्या डोळ्यात बघू लागली. तसं तो हळूवार श्वास घेत कपाळावर हलकी आठी पाडून प्रश्नार्थी नजरेने तिच्या चेहऱ्याचं निरीक्षण करू लागला. ती डोक्यावरचा पदर सावरत दोन्ही भुवया अजून जुळवून तिचे ते नाजूक काळेभोर डोळे बारीक करून त्याच्याकडे बघू लागली. जणू त्याला तिच्या नजरेनेच धाक द्यायचं चालू होतं. ती रागाने बघत आहे का? But why? मी तर तिला ओळखतसुद्धा नाही. त्याच्या मनाने त्यालाच प्रश्न केला. तो श्वास घेत इकडे तिकडे बघत नीट ताठ बसत मागे टेकला. त्याने पुन्हा तिच्याकडे पाहिलं तर ती आता अनुराधाकडे बघून बोलत होती. तसं त्याने पुन्हा वरून खालून स्कॅन केलं. त्याने दीर्घ श्वास घेत डोळ्यांची उघडझाप केली. आवडली? अमितने हळूच त्याला विचारलं. नो. त्याने सुस्कारा सोडत तिच्या चेहऱ्याकडे बघत उत्तर दिलं. अजून त्याची नजर तिच्या चेहऱ्यावरून हटत नव्हती. चला तर नवीन पात्रांची ओळख करून देते. केशव दीक्षित आणि अनुराधा दीक्षित यांना दोन मुले कबीर आणि अमित असे यांचे चौकोनी कुटुंब. आनंद आणि सुरेखा माने यांना हेमा त्यांची एकुलती एक मुलगी. केशव आणि आनंद बिझनेस पार्टनर होते. अमित आणि हेमा दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले तसं घरच्यांच्या सहमतीने बिझनेस पार्टनर नात्यात सुद्धा बांधले गेले. अमित डॉक्टर होता तर कबीर त्यांच्या वडिलांच्या बिझनेसमध्ये स्वतःची छाप पाडत होता. बळवंत भोसले गावचे सरपंच. त्यांचा एक भाऊ आणि एक बहीण सुरेखा असा त्यांचा परिवार. भाऊ स्वर्गवासी झाले होते. त्यांचा परिवार आता शहरात स्थायिक झाला होता. बळवंत भोसले आणि मीरा भोसले ह्यांना एक मोठी मुलगी, कथेची नायिका अवंती आणि मुलगा ऋषिकेश.